हात एक ते जात असतो या ठिकाणी थांबले होते अनेक वर्षाचा संबंध या नेचा आणि या तालुक्याचा माझा स्वतःचा आहे ताले देशाचे गृहमंत्री आपल्या राज्यात आले होते आणि तिथे मुंबईचे झालं

पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून येईल नंतर खासदार नंतर मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री नंतर राज्यसभा हा सगळ्या काम जे वेगला तर तो छप्पन मिळत आहे आणि आज देशाच्या प्राधान्यामध्ये दे। एक माणूस सतत छप्पन व्यचल कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चिथं नाही आणि ते चित्र माझ्या माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं तुम्हा लोकांची साथ होती लग्नावर शहर गांधी नेहरूचा ने ने विचार असं शहर होत आणि महाड तालुका एका बाजूने गांधी नेहरूचा विचार ने ने दुसऱ्या बाजूने जनसंघाचा विचार अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मला तर राम महागीत रामबाई महागी सुद्धा इथं अनेक लोक हे जनसंघाच्या विचाराच्या ह्या तालुक्यात होते पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कोणता याचा तालुका नव्हता तिथं काँग्रेसही शक्ती झाली

या सगळ्याच्या सामुदायिका हा चालू का हा मतदारसंघ भाजपच्याकडनं ताजा गेला आणि गांधींच्या विचाराला तिथं आपण शक्ती आहे एक वेगळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना अभिनंद पालिके ही स्थापना करत असताना विचारधारा ही बदलली नाही विचारधारा ही गांधी नेहरूंची आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना शिरा घात हा देश स्वातंत्र्याच्या पूर्ण काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ज्यांनी आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुलनामध्ये घालवला त्यांनी गांधींचं नेतृत्व स्वीकारलं सुभाषबाबूंचं नेतृत्व तसं जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नेतृत्व आणि योगदान या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होतं आणि जे स्वतंत्र करण्याच्यासाठी जरी कष्ट केले पुढाकार केलं त्याची नोंद ही झाली घ्यायची असते आणि देशाचे प्रधानमंत्री आज सगळ्यात जास्त का जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचारावर करत असतात अशी गमतीची गोष्ट आहे आज आपण विरोध बघतो आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्षन खर्च तुम्ही काढला त्याच्यात पूर्ण नुफान जाहिरात आहे की नाही रोज जाहिरात आहे आणि त्या जाहिरातीमध्ये मोदींची राजरांची आणखी काय काय शेवटी ही जाहिरात कुठून कुणाच्या खर्चानं कुणाच्या पैशानं ही दिली जाते असा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ती अफी सिद्धी त्या ठिकाणी केली जाते आणि हे ग्रस्त आज देशाच्या जनतेला गॅरंटी द्यायला निघाली कशी गॅरंटी आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन माझ्या तर दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम झालं आणि मला असंच आहे की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची ती शपथ घेऊन आम्ही घरी आणि पहिली फाईल माझ्या फाई आली की अमेरिकेत गहू आयात करायचं मी सही केली नाही मी अस्वस्थ झालो की कृषी कृषीप्रधान देश म्हणायचा शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशाच्या जनतेला गहू आम्ही चालू की फरतेसरणार नाही तर कितीचं बदललं पाहिजे हा तो निर्धार केला डॉक्टर मनमोहन सिंगांनी आम्हाला लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशी मी दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रिपद शोधलं त्या दिवशी हिंदुस्थानाचे शेतकऱ्यांच्या भावाला आणि तचकार आणि त्यांना योग्य किंवा मत देऊन हा देश जगाचा दोन नंबरचा तयार करणारा देश झाला हा देश जगाचा एक नंबरचा चादूर तयार करणारा देश झाला हा देश जगात दोन नंबरची साखर उत्पादन करणारा हा देश झाला हे सगळं घडू शकतो आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुफात वाढवतो आता दहा वर्ष होती मोदींना सत्य घेऊन उत्पन्न दुप्पट वाढलं का एकच गोष्ट वाटली की शेतकऱ्यांच्या अथवा त्या तस कष्ट करणारा काळ्या ही सेवा करणारा शेतकरी त्याच्या वाहनाची किंमत योग्य येत नाही जो त्यावर तर उद्योग हिचत नाही घराची थक वाटीमुळं तर बाजारी झाल्यामुळे घरच्या सामानाचा रिराव निघतो आणि त्यामधून सुटका हे आणि तिला शेवटीचं तो शेतकरी बैरराजा आत्महत्या करत असतात ही शेतकऱ्याला द्यादि वजून दिली आज वैरराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मुंबईच्या कारखान्यामध्ये आले ही दिवस या देशाला समजली नाही आहे तुम्हाला माहिती आहे गेल्याऐी दिल्लीमध्ये पद्धा भाज्याच्या शेतकऱ्यांना हरियाणा इथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले दिल्लीच्या दारात दिल्लीच्या पेर दारामध्ये काही हजार शेतकरी येऊन बसले किती दिवस बसे एक वर्ष दिल्लीची थंडी त्यांनी सोसली दिल्लीचा उन्हाळा त्यांनी सोसला आमच्या प्रश्नाची सोडवून जायचं उठणार नाही भूमिका घेतली या देशाचा शेतकरी देशाच्या राजधानीवर एक वर्ष धर्म करतो हजारोच्या संख्येनं आणि शेवटी त्याची छातूर वाटून सदर सरकारने केली आणि त्याने आपलं आंदोलन थांबवलं तो शेतकरी आज पुन्हा आंदोलन करायचा रस्त्यावर त्या ठिकाणी आणि म्हणून बलिराजाला हे देश देणे आणले त्यांना सत्तेवरयचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज या ठिकाणी आली प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्या हातामध्ये सत्ता द्या आणि देशाची बेकारी घालवतो आज या देशामध्ये ज्या तरुण मुलांना नोकरी नाही असे कोणत्या कोक्यावरील सगळं बेकारी घालवण्याच्या संबंधीचा तुमचा शब्द तुमच्या आश्वासने गेलंच होतं पण मोठी मोठी आश्वासने द्यायची टीकाची म्हणजे करायची याशिवाय दुसरं काही काम या, या राज्यकर्त्यांनी केलं एक साधी पद्धत आहे की देशाचा कोणी प्रधानमंत्री असतो कोणी मंत्री असतो तो एखाद्या राज्यात गेला आणि ते राज्य त्यांच्या विचाराचं नसलं तरी केंद्राचा मंत्री म्हणून त्या राज्याच्या भरणाशी संधन करणं आणि त्या राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांचा सन्मान करणं हे केंद्राच्या मंत्र्याचं ते प्रधानमंत्र्यांचं काम असतं आज आपण बघतो तुम्ही दोन नरेंद्र मोदींचं भाषण करा काल ते होते मंगाळमध्ये मंगाळमध्ये जर भाषण सुनाव केली ममता बॅनर्जीवर ममता बॅनर्जी पण तिथं दहा वर्ष वृक्ष मुख्यमंत्री निवडून झालेली एक भगिनी अतिशय साधी झालं आहे ममता आणि मी एकच काम केलं आणि दोघेही केले मनसेच होतो त्यांच्या घरी मी गेलोय तर त्याला तेव्हा आश्चर्य होते की पंचवीस वर्ष पॉझिटिव्ह निघे पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री दहा वर्ष मुख्यमंत्री त्यांचं घर केवढं राहते दहा बाय दहाची खोली दहा बाय दहाच्या कोळीत नाही एक वहिनी आज त्या राज्याचं नेतृत्व करते लोक सन्मानरित्याला तिनशे चर्चा वेळेला निवडून देतात तिच्या हातामध्ये राज्य देतात देशाच्या प्रधानमंत्र्याला अभिमान वाटला पाहिजे की आमच्या देशाची एक भगिनी एक मोठं राज्य समर्थन चालू होतं पण तिचं जाऊन त्यांच्या टीका चिप्पणी करणं हे लोकशाहीच्या आणि विशेषतः संसदीय लोकशाहीच्या जे बसत नाही हे काम त्या ठिकाणी केलेलं होतं अनेक गोष्टी सांगता येते आज भ्रष्टाचार हा देशाचा समर्थ विषय आणि मोदी सांग त्याच्यामध्ये बोलता आमच्या त्यांनी शिका केली महाराष्ट्रामध्ये ते तर दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये पाजन त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हाला सगळ्यांना दिलं त्या पुस्तकात होतं काय पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टीला देशात आल्या त्याची पहिली गोष्ट जी ती महाराष्ट्रामध्ये मुंबईला जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली हाऊसिंग तिचं नाव आदर्श सोसायटी आणि त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत त्यांनी जवळच्या नाते तिथं जाडा दिल्या आणि सत्तेच्या घरी बसला नाव कोण होतं त्यांचं नाव अशोक चव्हाण हा आरोप कुणा होता अशोक चव्हाणांचं होतं आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप आला सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये केले राजीनामा दिला पंधरा दिवशी त्याला खासदार केलं म्हणजे तुम्ही आरोप करता एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या फक्त येतात रोहाराचे जे भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी के एक वर्षाच्या पुढे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाल बंधारे खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी पक्ष मी जाहीर सगळ्यांनी सांगितलं कि चाल तो तो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा तुम्ही केला असेल तर तुमच्या थिंबत आहे तर तुम्ही चौकशी करा केला सुशीलकर्ताचा माणूस नेवा तुरी क्षेत्राचा माणूस नेवा आणि त्याच्या त्याच्यामार्फत ह्याची चौकशी होऊन द्या याच्या सौंदर्य द्या दूध का दूध पाणी खाऊ पाणी आणि याचा चोर हे आहे पण त्याच्यातमध्ये आता बोलत नाही ज्याचे आजवर केले हे बेट आज कुठे आहेत याची भावी तुम्ही केली पाहिजे त्याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन झालं वॉशिंग मशीन कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ आणि जाच्यावर आजोब झालेली असते व्यस्त जात असेल तर मगाशी वैभव जी साडीच भाजप या स्वच्छ व्यवसाय आणि नवी होणार का होतं आज या पद्धतीचं रचण आज त्यांच्या ठिकाणी केले आणि म्हणून सत्याच्या एका बाजूला गैरवापर विरोधकांच्या कृती झेता आणि त्या पद्धतीनं यशस्वी चालवणार हे सूत्र घेऊन आज भाजप आणि सेता मोदी साहेब आणि त्याचं सरकारी देशाचं काम कर अनेक गोष्टी सांगतात की सत्तेचा गैरवापरता इतका आज झारखंड नावाचं राज्य आहे आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री होता त्याचा आजव केले आणि आज त्याला तुरुंगात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये का दिल्लीमध्ये गेले दहा वर्ष अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री आहेत मी पार्लमेंटचा मेंबर म्हणून दिल्लीमध्ये राहतो दिल्लीमध्ये प्राथमिक शिक्षण असो आरोग्याच्या सुविधा असो अशा अनेक गोष्टी आहेत की कोणत्याही राज्यापेक्षा अधिक चांगलं काम आज दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असलेल्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून चांगलं काम केलं जगातले के लोक दिल्लीवर येतात आणि या कामाची पाहणी करतात त्याचं कौतुक करायची त्याच्या नोटीसच पाठवल्या हा जर फक्त छापून आलं आहे की आता आठवी नोटीस त्यांना पाचवली आणि मला शंका अशी आहे की ती नोटीस समन्स ते त्यांनी घेतलं ते, ते गेल्याच्यानंतर त्यांना सुरुवात पाठवायचं राहणार नाही मुख्य मुख्यमंत्र्याला तरुणात तर टाकलं आता दिल्लीचा धावलं महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख प्रवासी गृहमंत्री होते नागपूरचे त्यांच्या आढावा सव्वय होती पैसे एका शिक्षण संस्थेला घेतले सव्वय होती आज सभा महाराष्ट्राचा पोलीस खात्याचे मंत्री गृहमंत्री त्यांना अटक केली सहा महिने आणि कोणता वेळी त्यांना शोधण्यात आलं आणि शोधायच्या नंतर समोर कोटी वगैरे तर नाही एक कोटी रुपयाची देणगी कॉलेजची इमारत वाढण्याच्यासाठी चेकने घेतली हा विषय त्या ठिकाणी निघाला पण त्यांना असे की आज बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सापडली मराठी माणसाच्या प्रश्नाची मांडणी ती सामना भारतातून करतात सामनाचे संपादक संजय राऊत हे खासदार आहेत वद्याचे कानि त्यांची जागा आहे आणि सामनामधून नरेंद्र मोदींच्या सरकारवर त्यांची टीका तुम्हाला होती त्यांना अटक केली त्यांना त्याच म्हणजे तुलनामध्ये टाकलं लोकशाहीमध्ये लिखाणाचं स्वातंत्र्य आहे का नाही अगदी जुन्या काळापासून आपण बघितलं जवाहरलाल नेहरू असो सिंधना राजे असो अंतिम संसदे नेते असो यांच्यावर अनेकांनी टीका केली त्यांच्या धोरणावर टीका केली थी। पण नेत्याच्या टीका केली थी। म्हणून लेखकाला किंवा संपादकाला चुरुंग टाकल्याचं हे या देशात कधी घडलं नाही ते हल्लीच्या राज्यकर्त्यांच्या कालखंडात घडलेले याचा अर्थ एकच आहे की आज हे जे मोदींचं सगळं कामगार चाललेला आहे या देशातल्या लोकशाहीला संकटात नाही आणि ही देशाची लोकशाही संतता झाली तर सामान्य माणसाचे अधिकार जातील उज्ज्वल करतील आणि म्हणून दोन गोष्टीच्यासाठी काय वाचायचं झालं ते आपल्याला जाणून राहावं लागेल आणि ते म्हणजे मूलभूत नुद। नुद। लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना घेतलं सर्वच करणं हे तुमचं माझ्या काम आहे आणि ते करण्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असा लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही नेत आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली कालच आमची बैठक झाली त्याच्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या दृष्टी कायम करू एकत्र लोकांना पर्याय घेऊ माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे पुढे उमेदवार असतील त्यांच्या भातीशी चुकी शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुला सगळ्यांची आता बापणा सर चालत होते की इथल्या काही लोकांनी आमदार आणि आजच्या विसिंगला तुम्ही घेऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाती केली अंतिमपणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गौतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी न्यायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदाती इतर आमदारांनी तसं भारताची दमदाती झाली मला त्याने सांगायचे बाबाजी तू आमचा कुणा झाला तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होत त्यावेळेस पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे आणि अध्यक्ष आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे चोराला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम घाला आज त्यांना चोरी दमदासी कसा माझी विनंती आहे एकदा दमदाती दिली सगळं वास उद्या असं काही केलं तर सर्व थोडा म्हणतात त्यांना कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडतही नाही आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना अग्र बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आमच्या खापासून आभार हे जे आमचे तीन पक्ष आहेत तिघांच्या ज्या खोला आहेत ज्याचा उमेदवार येईल त्याचा विचार करा एक खून शिवसेनेची मशाल आहे राष्ट्रवादीची खूप सुशाजी झनक वाढूस आहे आणि काँग्रेसचे खून पंजाब या, या तिन्ही पैकी जसा उमेदवारी चाचेल तशा पाठीशी शक्ती सांगतो माझे दोन